G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सोलापूर येथे जल्लोष, सुनेत्रा पवार यांची राज्यसभेत खासदारपदी बिनविरोध निवड. सोलापूर येथे जल्लोष, सुनेत्रा अजितदादा पवार यांचा राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल दादा ग्रुप फाउंडेशनच्या युवकांच्या वतीने त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छा देत असताना यावेळी दादा ग्रुप फाउंडेशनचे यावेळी सर्व कार्यकर्ते परशुराम गुरुगट्टी, समर्थ गायकवाड, सूरज कोकणे, सोनू वाघमारे, पियुष आदी सर्व उपस्थित, तसेच दादा ग्रुप फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गट सौभाग्यवती सुमित्रा वहिनी पवार यांचं राज्यसभेत बिनविरोध निवड झाल्याबद्दल दादा ग्रुप फाउंडेशनकडून व तसंच तर समस्त जनतेकडून खूप खूप शुभेच्छा. ताईंना, वहिनींना येत्या राजकारणात भविष्यात खूप वाटचालीस, म्हणजे येणाऱ्या राजकारणाच्या भविष्यात वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व तुम्ही असेच यशाच्या पदावर जावो हेच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना व आई यल्लमा रेणुका देवी चरणी प्रार्थना. जो पहाड़ों से टकराए उसे तूफान कहते हैं और जो तूफानों से टकराए उसे अजीत दादा पवार कहते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.